Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचारार्थ पार्क स्टेडियम येथे एम I am पक्षाचे नेते असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा झाली होती. यावेळी प्रचंड लोक जाहीर सभेला उपस्थित होते. काही लोक नुसतं भाषण ऐकायला जातात, काही करमणूक म्हणूनही जातात. प्रत्येक गर्दीचं रूपांतर मतात होईलच असं नसतं. मुस्लिम समाज काँग्रेसवर नाराज नाहीत, सुशीलकुमार शिंदे यांच्या पाठीशी आहेत, अशी प्रतिक्रिया काँग्रेस पक्षाचे नेते यू एन बेरिया यांनी व्यक्त केलंय.
ओके.
वंचित बहुजन आघाडीच्या सभेला गर्दी होती अशा पद्धतीचं जे काही चर्चा आहे, गर्दी असली तरी गर्दीचं रूपांतर हे थोडंच मतामध्ये होत आहे. अनेक लोक हे भाषण ऐकायलाही जातात. त्यामुळे मला वाटत नाही की या मतदारसंघामध्ये त्या गर्दीचा काही फायदा होईल. या मतदारसंघामध्ये अनेक लोक हे सुशिक्षित आहेत आणि म्हणून मताची विभागणी टाळण्याकरता काँग्रेसलाच ते प्रेफरन्स देतील आणि शिंदेसाहेबासारख्या एक अनुभवी सं संसदपटूला, ज्यांना एक बेस्ट संसदपटू म्हणून त्यांना अनेक वेळा गौरव करण्यात आलेला आहे त्यांचा, अशा उमेदवाराच्याच पाठीमागे लोक राहतील. त्याची प्रचिती आज सकाळी निघालेल्या पदयात्रेमध्ये दिसून आलेली आहे. हजारोच्या संख्येने लोक शहरामध्ये एवढं ऊन असतानाही शिंदेसाहेबांच्या बरोबर त्या पदयात्रेमध्ये होते. याचा अर्थ असा, आणि हे स्पष्ट होतं त्या पदयात्रेवरून, की लोक सुशीलकुमार शिंदेबरोबर आहेत.
बाहेरगावहून आलेल्या नेतृत्वाने स्थानिक नेतृत्वावर टीका केली तर लोक त्याच्याकडे टीका म्हणूनच पाहतात, फारसं मनावर घेत नाहीत. यंदाच्या निवडणुकीत निश्चितपणे मुस्लिम समाज हा काँग्रेसच्याच आणि सुशीलकुमार शिंदे यांच्याच पाठीशी असेल, असा दावा देखील बेरिया यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.